नमस्कार विद्यार्थी मित्र हो, श्रद्धा अचिव्हर्स अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, कुठल्याही देशाचं यश किंवा कुठल्याही देशाचं भवितव्य हे त्या देशाच्या तरुणाईवर अवलंबून असतं. त्या देशातला तरुण काय विचार करतो, त्या देशातला तरुण कोणती कृती करतो, त्याची स्वप्न काय आहेत, महत्वाकांक्षा त्याची काय आहे, त्या तरुणाची ध्येय काय आहेत, यावर त्या देशाचं भवितव्य खरं तर अवलंबून असतं. आणि भारत सुद्धा याला अपवाद नाही. येणाऱ्या काळात भारताला जर बलशाली भारताचं रूप द्यायचं असेल तर ते स्वप्न केवळ आपल्या देशातला तरुणच पूर्ण करू शकतो. अगदी स्वामी विवेकानंदांनी किंवा भारताचे भूतपूर्व राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांनी सुद्धा वेळोवेळी याच मुद्द्यांचा पुनरुच्चार केला होता की भारताचं वैभव हे या देशाचे तरुण आहेत आणि त्या तरुणांची स्वप्न आहेत. मित्र हो, भारतीय तरुणांचा जेव्हा जेव्हा विचार येतो तेव्हा भारतीय तरुणांची तुलना केली जाते ती म्हणजे चीनच्या तरुणाईशी. कारण भारताची आणि चीनची लोकसंख्या तशी पाहता समान आहे, पण दोन्ही देशातल्या तरुणाईच्या टक्केवारीत आणि तरुणाईच्या संख्येमध्ये मात्र फरक आहे. इथं आपण पाहू शकतो इथे आपण पाहू शकतो की एकूण भारताच्या लोकसंख्येपैकी सत्तावीस टक्के लोकसंख्या ही तरुणांची आहे आणि चीनच्या एकूण लोकसंख्येपैकी एकोणीस टक्के लोकसंख्या ही तरुणांची आहे. म्हणजे तरुणांचा विचार केला तर आपल्या देशामध्ये चायनापेक्षा जवळजवळ आठ टक्के जास्त तरुण आहेत, ही वस्तुस्थिती. आता येऊयात लोकसंख्येकडे. चीनमध्ये एकूण लोकसंख्येपैकी सत्तावीस कोटी लोकसंख्या ही चीनमध्ये तरुणांची आहे आणि भारतामध्ये एकूण लोकसंख्येच्या सदतीस कोटी तरुण आहेत. म्हणजे टक्केवारीप्रमाणे लोकसंख्येचाही विचार केला तर आपल्या देशामध्ये जवळजवळ दहा कोटी तरुण जास्त आहेत. ठीक आहे, म्हणजे बलशाली होण्याचं स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर ते स्वप्न चायनापेक्षा भारत जलद पूर्ण करू शकतो, ही या युवकांच्या आकडेवारीवरून आपल्याला निश्चित कळू शकतं. मित्र हो, परवा एका भारतीय पत्रकाराने सॅम ऑल्टमनला एक प्रश्न विचारला. सॅम ऑल्टमन हा ओपन ए आय या संस्थेचा फाउंडर. सध्याचं जग हे कृत्रिम बुद्धिमत्तेचं आणि ए आयचं जग आहे. या ए आयच्या जगामध्ये स्वतःचं प्रस्थ निर्माण करणाऱ्या ओपन ए आयच्या फाउंडरला म्हणजे सॅम ऑल्टमनला विचारलेला प्रश्न असा होता की तुम्ही जे तंत्रज्ञान विकसित केलं ते तंत्रज्ञान भारत विकसित करू शकेल का? तेव्हा उद्धटपणे या सॅम ऑल्टमनने भारतीय पत्रकाराला उत्तर दिलं की आमच्या खेरीज हे तंत्रज्ञान कुणीच निर्माण करू शकत नाही. पण काही दिवसात चीनमधल्या एका तरुणाने मात्र चमत्कार केला. त्याचं नाव आहे लिओंग वेंगफेंग, वय वर्ष चाळीस. कित्येक वर्ष संघर्ष करून त्याने एक नवीन ए I technology निर्माण केली. आपलं तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी त्याने दोनशे जणांची टीम बनवली. त्या दोनशे जणांच्या टीममध्ये नव्वद टक्के तरुण होते आणि त्यांची वय होती पंचवीस ते तीस. तर त्या टीमने मिळून या लिओंगच्या नेतृत्वाखाली डीप सीक नावाचं नवं ए आय विकसित केलं, जे ए आय कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जगामध्ये आज अत्यंत दर्जेदार मानलं जातं.
चायनासारखा एखादा देश जेव्हा कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रामध्ये अशी आघाडी घेतो त्यावेळेला चायनापेक्षाही दहा कोटी अधिक लोकसंख्या असलेला भारत, चायनापेक्षाही टक्केवारी जास्त, युवकांची टक्केवारी जास्त असलेला भारत, या भारताकडे संपूर्ण जग आशेनं पाहत आहे हे आपल्याला नाकारता येणार नाही. विद्यार्थी मित्र हो, आपण देशभक्ती करायची म्हणजे काय करायचं, देशसेवा करायची म्हणजे काय करायचं, आपण जे करिअर ठरवलेलं आहे, आपण ज्या मार्गावर आपलं आयुष्य घडवत आहोत तो मार्ग आणि ते करिअर अधिकाधिक सकसपणे करणं, किंवा आपण असं म्हणूयात की त्या क्षेत्रामध्ये आपण आपला ठसा उमटवणं, त्या क्षेत्रातलं शिखर आपण संपादन करणं हीच खरी येणाऱ्या काळातली देशभक्ती असणार आहे. त्यामुळे करिअरचा विचार करत असताना आपल्या देशातल्या विद्यार्थ्यांनी अत्यंत गांभीर्यानं करिअर निवडलं पाहिजे असं मला नेहमी वाटतं. आपण जे करिअर निवडत आहोत त्या करिअरमध्ये रोजगाराच्या कोणकोणत्या संधी आहेत, त्या करिअरमधली आव्हानं कोणकोणती आहेत, ते करिअर माझ्या आवडीचं आहे का, का मी जो निर्णय घेतो आहे तो निर्णय कोणीतरी सांगत आहे म्हणून घेतो आहे, या सगळ्या मुद्द्यांचा विचार करिअर निवडताना आपल्या देशातल्या तरुणांनी घेतला पाहिजे. खरं तर करिअरचा एकच मार्ग योग्य आणि उरलेले मार्ग अयोग्य असं अजिबात काही नसतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जो मार्ग निवडता तो मार्ग करिअरचा उत्तम मार्ग असू शकतो हे लक्षात घ्या. आपल्या देशामध्ये शक्यतो तरुण जेव्हा जेव्हा करिअरचा विचार करतात तेव्हा मग आर्ट्स ह्युमॅनिटी असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल, इंजिनिअरिंग असेल, medical, law, management, education, technology आणि अदर वेगवेगळे करिअरचे सोर्सेस यामध्ये आपलं करिअर करतात. अगदी आर्ट्सपासून सायन्सपर्यंत तुमच्या आवडीच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही तुमचं करिअर करू शकता. फक्त एक लक्षात घ्या, करिअरला सुरुवात करण्याआधी त्या करिअरबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला असावीच लागते. एकविसावं शतक हे स्पर्धेचं शतक आहे आणि या स्पर्धेच्या शतकामध्ये तरुण स्पर्धा परीक्षेकडे अधिक आकर्षित होतात. आज जो आपल्या व्हिडिओचा आणि चर्चेचा जो विषय आहे विद्यार्थी मित्र हो, तो हाच आहे की स्पर्धा परीक्षा करिअर म्हणून निवडल्यानंतर पहिला टप्पा जो येतो की अभ्यासाची सुरुवात करत असताना आपण कोणत्या विषयाने अभ्यासाची सुरुवात करावी, हाच प्रश्न तरुणांना लवकरात लवकर सुटावा यासाठी आपण हा चर्चेचा व्हिडिओ बनवत आहोत. खरं तर जेव्हा आपण स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतो तेव्हा स्पर्धा परीक्षा म्हणजे काय? स्पर्धा परीक्षा म्हणजे U P S C, Union Public Service Commission, ज्याला आपण केंद्रीय लोकसेवा आयोग याही नावानं ओळखतो. या U P S C कडे आपल्या केंद्रीय सरकारने दोन जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. त्यातली पहिली जबाबदारी आहे अखिल भारतीय सेवांची निवड करणे, म्हणजे I A S, I P S आणि I F S. आणि नंबर दोन, केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणून सुद्धा अन्य केंद्रीय सेवांची भरती सुद्धा या U P S C ला करावी लागते. अगदी त्याच पद्धतीने M P S C, Maharashtra Public Service Commission, प्रत्येक राज्याला अशा पद्धतीची एक राज्य लोकसेवा आहे. त्याच पद्धतीचा हा आयोग आपल्या महाराष्ट्रासाठी आहे, ज्याला आपण M P S C या नावाने ओळखतो. या M P S C कडे क्लास वन, क्लास टू आणि क्लास थ्री अशा तीन हा, अशा तीन वर्गांची पदं यांना भरण्याचा अधिकार आहे. सध्या एमपीएससी एक राज्यसेवेचा पेपर घेते आणि त्यानंतर संयुक्त या अंतर्गत संयुक्त गट ब आणि संयुक्त गट क, म्हणजे क्लास वन, क्लास टू आणि क्लास थ्री अशा तीनही प्रवर्गांची पदं एमपीएससी भरत असतं. ठीक आहे. मग अभ्यास करत असताना तुम्ही युपीएससीचा अभ्यास करा किंवा अगदी राज्यसेवेचा अभ्यास करा किंवा संयुक्त गट ब आणि गट क चा अभ्यास करा. अभ्यास स्पर्धा परीक्षेचा करण्याचा निर्णय घेतल्यानंतर पहिला प्रश्न आपल्याला पडतोच की स्पर्धा परीक्षेची तयारी करताना आपण ती कोणत्या विषयापासून केली पाहिजे. जनरली तुम्ही कुठलीही पूर्व परीक्षा द्या, युपीएससी पासून एमपीएससी पर्यंत, त्या पूर्व परीक्षेमध्ये हमखास असलेले विषय म्हणजे हे. यामध्ये इतिहास आहे, यामध्ये इंडियन पॉलिटी आहे, यामध्ये जिओग्राफी आहे, यामध्ये इकॉनॉमिक्स आहे, मॅथ्स, रिझनिंग, सायन्स आणि करंट अफेअर्स. युपीएससीची प्री, राज्यसेवा प्री, कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी ची प्री, या प्रिलिमचा असलेला हाच सिलेबस आहे इतिहासपासून करंट अफेअर्स पर्यंत. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या काय चुका होतात, स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतात आणि मग आपल्याला एखाद्या विषयाची आवड आहे म्हणून आपण एखादं पुस्तक विकत आणतो आणि तेच पुस्तक वाचत राहतो आणि अनुक्रमणिकेमध्ये दिलेलं पहिलं प्रकरण आणि त्या अनुक्रमणिकेमध्ये असलेलं शेवटचं प्रकरण म्हणजे ते पुस्तक वाचून झालं पाहिजे हाच आपला अजेंडा असतो आणि आपण वाचत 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 राहतो. लक्षात घ्या, विद्यार्थी असणं आणि स्पर्धा परीक्षेचा उमेदवार असणं यातला मूळ फरक काय आहे, तर स्पर्धा परीक्षेचा उमेदवार तेच वाचतो ज्याची परीक्षेला गरज आहे. स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी किंवा यशस्वी विद्यार्थी त्याच विषयापासून अभ्यासाला सुरुवात करतो जो विषय आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळवून देऊ शकतो, जो विषय कमीत कमी पुस्तकांमध्ये पूर्ण होऊ शकतो, जो विषय कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवून देऊ शकतो. आणि त्यामुळे आज आपण जो मुद्दा डिस्कस करणार आहोत तो हाच आहे की स्पर्धा परीक्षेत तुम्ही युपीएससी, एमपीएससी किंवा कंबाईन कुठलीही परीक्षा द्या, स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाची सुरुवात कोणत्या विषयापासून केली पाहिजे हे आधी ठरलं पाहिजे. आणि तो विषय कोणता, तो विषय कसा असला पाहिजे, प्रत्येकाची याबद्दलची मतं वेगवेगळी असू शकतात. मला जे वाटलं ते मी तुमच्या समोर ठेवावं आणि तुमच्याशी चर्चा करावी म्हणून हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ मी बनवतोय. तर या सगळ्या विषयांमध्ये कमीत कमी वेळेमध्ये अभ्यास करून जास्तीत जास्त मार्क्स मिळवून देणारा जर विषय कुठला असेल तर तो आहे इंडियन पॉलिटी. आणि म्हणून इंडियन पॉलिटी या विषयामध्ये कोणकोणते टॉपिक येतात, ते टॉपिक स्मार्ट पद्धतीनं केल्यानंतर कमीत कमी वेळेमध्ये त्याचा अभ्यास कशा पद्धतीनं केला जातो, कशा पद्धतीनं होतो आणि स्पर्धा परीक्षेमध्ये इंडियन पॉलिटीमध्ये जास्तीत जास्त मार्क्स का मिळतात या काची सुद्धा उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये शोधणार आहोत. ठीक आहे, तर इंडियन पॉलिटीमध्ये असणारे महत्त्वाचे टॉपिक इथं स्क्रीनवर तुम्हाला दिसतील. यामध्ये भारतीय राज्यघटनेची निर्मिती, निर्मिती प्रक्रिया या पहिल्या प्रकरणामध्ये तुम्हाला आहे आणि हे प्रकरण अत्यंत सोपं आहे, अत्यंत इंटरेस्टिंग असलेलं हे प्रकरण आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्या भारतामध्ये वेगवेगळे प्रांत, त्या प्रांतांमधून संविधान सभेवरती आलेले ते सदस्य, त्यांनी तो निर्माण केलेला ड्राफ्ट, त्यांच्याकडे दिलेली वेगवेगळी जबाबदारी आणि त्यामध्ये मग आपल्याला अवांतर सुद्धा खूप छान माहिती मिळते. म्हणजे आपण राष्ट्रगीत कधी स्वीकारलं, आपण राष्ट्रगान कधी स्वीकारलं, राष्ट्रपतींची निवड आपण कधी केली, राष्ट्रध्वज आपण कधी स्वीकारला वगैरे वगैरे आपल्या देशासाठी असलेल्या महत्त्वाच्या मुद्द्यांची चर्चा या पहिल्या टॉपिकमध्ये आहे. घटना निर्मितीची प्रक्रिया, यामध्ये कुठल्याही कन्सेप्ट नाहीत. ठीक आहे, त्यामुळे हा जो टॉपिक आहे हा अत्यंत इंटरेस्टिंग आहे आणि या टॉपिकवर इंडियन पॉलिटी या सब्जेक्टवर अधिकाधिक प्रश्न येतात, हे लक्षात घ्या. त्यानंतर दुसरा टॉपिक आहे तो आहे भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्ये. कारण आपला देश हा संविधानिक देश आहे, आपला देश हा घटनात्मक पद्धतीने मूल्यांनी जाणारा देश आहे. त्यामुळे भारतीय राज्यघटनेमध्ये नेमके कोणकोणते मुद्दे आहेत याची घटनेची वैशिष्ट्ये या प्रकरणामध्ये त्याचं समावेशन आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना, आतापर्यंत प्रत्येक पुस्तकाच्या सुरुवातीला ही प्रस्तावना दिलेलीच आहे, त्यामुळे ती बऱ्याचदा तुम्ही वाचलेली असेल. संघ राज्य त्याचं क्षेत्र, भारतामध्ये असलेले केंद्रशासित प्रदेश कशा पद्धतीनं चालतात, त्यांचं नियमन कशा पद्धतीनं होतं या प्रकरणामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर नागरिकत्व, आपल्या देशामध्ये असलेल्या प्रत्येकाला कोणत्या पद्धतीनं नागरिकत्व दिलं जातं, नागरिकत्व काढून घेतलं जातं वगैरे वगैरेच्या गोष्टी या प्रकरणामध्ये आहेत. त्यानंतर फंडामेंटल राईट्स, मूलभूत हक्क. आपण सगळे भारतीय आहोत, आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्य आहे, आपल्या सगळ्यांना मूलभूत हक्क आहेत. ते हक्क कोणते आहेत, त्या हक्कांचे प्रकार काय आहेत याची माहिती तुम्हाला मूलभूत हक्क या प्रकरणामध्ये मिळेल. त्यानंतर मार्गदर्शक तत्वे, घटना दुरुस्ती, आणीबाणी, त्यानंतर मूलभूत कर्तव्य, त्यानंतर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय मंत्रिमंडळ, कॅबिनेट कमिट्या, संसद, राज्यपाल, मुख्यमंत्री, राज्य मंत्रिमंडळ, राज्य विधिमंडळ, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, महालेखापरीक्षक, महान्यायवादी, महाधिवक्ता, घटनात्मक आयोग, घटनाबाह्य आयोग, जम्मू काश्मीर सारखं प्रकरण, असे जवळजवळ अठ्ठावीस ते तीस मुख्य प्रकरणांचा अभ्यास हा इंडियन पॉलिटी या विषयात आपल्याला करावा लागतो. पण तसं पाहता संपूर्ण महाराष्ट्राला जर कुठल्या विषयावर चर्चा करणं आवडत असेल तर तो विषय आहे राजकारण. म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून ते देशाच्या पंतप्रधानांपर्यंत, राज्याच्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांपासून ते केंद्रीय मंत्रिमंडळातील मंत्र्यांपर्यंत सगळ्यांची नावं आपण वर्तमानपत्रांमध्ये वाचत असतो.
वेगवेगळे व्हिडिओज आपल्या व्हॉट्सअपवर येत असतात, इन्स्टावर वेगवेगळ्या रीलच्या माध्यमातून या सगळ्या नेत्यांची नावं आपण वाचतच असतो. देशाचे राष्ट्रपती कोण आहेत, राज्याचे राज्यपाल कोण आहेत. त्यामुळे हा विषय अत्यंत इंटरेस्टिंग आहे. राष्ट्रपतीला असलेले अधिकार, पंतप्रधानांना असलेले अधिकार, जर या पदांबद्दलची जिज्ञासा आपल्या मनामध्ये असेल तर इंडियन पॉलिटी सारखा सोपा विषय हा स्पर्धा परीक्षेत दुसरा कुठलाच नाही. त्यामुळं जे जे यशस्वी झालेले विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही विचारून बघा की त्यांनी स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाची सुरुवात करताना पहिला विषय कोणता हाताळला होता, ते तुम्हाला आवर्जून सांगतील की पहिला विषय हा इंडियन पॉलिटी आहे. जर त्यांनी पहिला विषय हाताळला नसेल तर पुढे त्यांचं हे मत असेल की माझ्या एकूण अभ्यासक्रमामध्ये मला सोपा वाटणारा, जवळचा वाटणारा आणि आवडणारा विषय कुठला असेल तर तो अर्थात इंडियन पॉलिटी हा विषय आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्र हो, त्यामुळं ही जी प्रकरणं दिलेली आहेत ही प्रकरणं तशी खूप सोपी आहेत. या कुठल्याही प्रकरणामध्ये कन्सेप्ट नाहीत, या सगळ्या प्रकरणामध्ये एक इन्फॉर्मेशन आहे, जी इन्फॉर्मेशन आपण डेली लाईफमध्ये कुठं ना कुठे ऐकत असतो. पंतप्रधानांनी निर्णय घेतला, मग लोकसभेमध्ये हे घडलं, राज्यसभेमध्ये हे घडलं, विधानसभेनं हा निर्णय घेतला, आधेमध्ये विधानसभा लोकसभेच्या निवडणुका येत असतात, वेगवेगळ्या राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका येतात, त्यावेळेला राजकीय घडामोडी वेगवेगळ्या घडत असतात. हा नेता त्याच्यावर टीका करतो, तो नेता यांच्यावर टीका करतो, काही नेते पत्रकार परिषद घेतात वगैरे वगैरे गोष्टी आपण नियमित वर्तमानपत्रांमध्ये वाचत असतो किंवा सोशल मीडियावर ऐकत पाहत असतोच असतो. त्यामुळे हा विषय आपल्या खूप जवळचा आहे. ओके, आणि स्पर्धा परीक्षेमध्ये या विषयाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. पुढच्या एका स्लाइडमध्ये मी यावर नक्की डिस्कशन करेन. आता पुढे येऊयात. इंडियन पॉलिटी हा विषय एकतर कन्सेप्ट नसलेला विषय आहे, थोड्या बहुत कन्सेप्ट आहेत पण इतर विषयां इतकं याला कन्सेप्टची कुठलीही व्याप्ती नाही. नंबर दोन, मी तुम्हाला मगाशी म्हणालो तसं चालू घडामोडीचा संदर्भ असल्यामुळं हा विषय अत्यंत इंटरेस्टिंग आहे. पण या दोन मुद्द्यांशिवाय तिसरा मुद्दा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कमीत कमी वेळेमध्ये या विषयाचा अभ्यास होऊ शकतो, म्हणून मी तुम्हाला इंडियन पॉलिटी हा विषय पहिल्यांदा वाचा हे सुचवत आहे. इथं तुम्ही पाहू शकता राष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय मंत्रिमंडळ, संसद, महान्यायवादी, केंद्रीय लोकसेवा आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग, राष्ट्रीय मानवी हक्क आयोग आणि सर्वोच्च न्यायालय. जर राष्ट्रपती या एका प्रकरणाची जर तुम्ही व्यवस्थित तयारी केलीत तर तुम्हाला राज्यपाल या प्रकरणामधले सगळे मुद्दे समजतील, कारण राष्ट्रपती आणि राज्यपाल यांचा कार्यकारण संबंध समान आहे. फक्त काय बदलतील, संदर्भ आणि कलम बदलतील. बाकी राष्ट्रपतींना जे कार्य आहे तेच कार्य राज्यामध्ये राज्यपालांना आहे. केंद्रीय स्तरावर पंतप्रधान जी भूमिका वठवतो तीच भूमिका राज्यामध्ये मुख्यमंत्री वठवतो. केंद्रीय स्तरावर केंद्रीय मंत्रिमंडळाला जे आणि जसे अधिकार आहेत ते आणि तसे अधिकार राज्यामध्ये राज्य मंत्रिमंडळाला आहेत.
केंद्रामध्ये संसदेला जे स्वरूप आहे तेच स्वरूप राज्यामध्ये राज्य विधिमंडळाला आहे. केंद्रामध्ये महान्यायवादी नावाचं जे अधिकार पद आहे त्याच स्वरूपाचं राज्यामध्ये पद आहे महाधिवक्ता. जसा एक घटनात्मक आयोग केंद्रीय लोकसेवा आयोग, ज्याला आपण म्हणतो U P S C, या U P S सीचं काम ज्या पद्धतीनं केंद्रीय स्तरावर चालतं त्याच पद्धतीनं राज्य स्तरावर राज्य लोकसेवा आयोग, आपण महाराष्ट्रात आहोत म्हणून एम पी एस सीचं सुद्धा कार्य चालतं. केंद्रीय निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं निवडणुका घेतो किंवा ज्या स्वरूपाचं यांचं काम आहे, अगदी फरक थोडाफार होईल, पण राज्य निवडणूक आयोगाचंही कार्य तसंच आहे. सेम राष्ट्रीय मानवी हक्क आयोग, सेम सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट. म्हणजे इंडियन पॉलिटीमध्ये इथं तुम्ही पाहू शकता अगदी नऊ ते दहा टॉपिक आहेत. हे असे टॉपिक आहेत की जर तुम्ही या टॉपिकचा अभ्यास केला तर तुम्हाला त्याला पॅरलल असलेल्या टॉपिकचा अधिक अभ्यास करावा लागत नाही. माझ्यावर विश्वास ठेवा, इथं फक्त तुम्हाला कलम आणि फक्त राज्यपालाचा संदर्भ मुख्यमंत्र्याशी आहे, राज्य मंत्रिमंडळाशी आहे, तो संदर्भ फक्त लक्षात यावा लागेल. त्यामुळं कमीत कमी वेळेमध्ये इंडियन पॉलिटीचा जास्तीत जास्त अभ्यास होऊ शकतो. हा बेनिफिट तुम्हाला इतर कुठल्याही विषयामध्ये नाही. इतर विषयांमध्ये तुम्हाला तेवढे टॉपिक वाचावेच लागतात, प्रत्येक टॉपिक डिटेलमध्ये समजून घ्यावा लागतो. पण इंडियन पॉलिटी या विषयातले काही टॉपिक एकमेकाला पॅरलल आहेत, एकमेकाला समांतर आहेत, त्यामुळं या विषयाचा फायदा आपल्याला घेता आला पाहिजे. ठीक आहे, यालाच म्हणतो ना आपण स्मार्ट वर्क. त्यामुळं एखादा विषय घेऊन त्या विषयाचे अधिक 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 प्रकरणं वाचून त्याचं रिव्हिजन करून गोंधळ निर्माण करण्यापेक्षा सुरुवातीला इंडियन पॉलिटी हा विषय घ्या. या इंडियन पॉलिटीतले असे जे टॉपिक आहेत, जे टॉपिक एकमेकाला पॅरलल आहेत, असे टॉपिक याच पद्धतीनं जर तुम्ही व्यवस्थित तयारी केली तर कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला इंडियन पॉलिटी हा सब्जेक्ट संपवता येईल. ठीक आहे, आता स्पर्धा परीक्षेमध्ये इंडियन पॉलिटीचं महत्त्व काय आहे? तर पहिलं महत्त्व आहे इंडियन पॉलिटी या विषयाला चौकट आहे. चौकट म्हणजे काय, तर इतिहासासारखा विषय, या विषयाला एक पुस्तक वाचून तुम्हाला पेपरला जाणं तसं थोडंसं अवघड होईल, कारण इतिहासाला दोन किंवा दोन पेक्षा जास्त संदर्भ पुस्तकं वाचावी लागतात. तेव्हा तुम्ही अत्यंत आत्मविश्वासानं त्या दहा किंवा पंधरा जे काही प्रश्न येतील इतिहासावर ते प्रश्न तुम्ही सोडवू शकता. पण इंडियन पॉलिटी हा विषय असा आहे की या विषयाचं केवळ एकच पुस्तक जर तुम्ही व्यवस्थित वाचलत आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं जर आकलन केलं, सराव केलात तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. आणि पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारा मगाशी मी जी यादी सांगितली विषयांची, त्या विषयांमध्ये इंडियन पॉलिटी हा एकमेवाद्वितीय विषय आहे, हे लक्षात ठेवायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे या विषयाला चौकट आहे, केवळ एकच पुस्तक वाचून तुम्ही परीक्षेला जाऊ शकता. मी इथं पुस्तकाचं नाव सुद्धा सुचवतो, एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक आहे इंडियन पॉलिटी.
एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक आहे, ते पुस्तक आवर्जून घ्या. त्यानंतर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघा आणि तुम्ही खात्री करा आलेला प्रश्न त्या पुस्तकामधून थेट आलेला आहे का नाही. जर एक पुस्तक, आता प्रीला पंधरा प्रश्न येतात इंडियन पॉलिटीवर, जर एक पुस्तक वाचून तुम्हाला जर पंधरा प्रश्न सुटत असतील तर विचार करा हा विषय स्पर्धा परीक्षेसाठी किती फायद्याचा आहे. म्हणजे इतिहासासारख्या विषयाला तुम्हाला दोन किंवा तीन संदर्भ पुस्तकं वाचून सुद्धा तुम्हाला अधिकाधिक मार्क्स येतील याची शक्यता नसते. अशा वेळेला इंडियन पॉलिटीसारखा एखादा विषय हा तुम्हाला एक पुस्तक वाचून पैकीच्या पैकी मार्क मिळवून देऊ शकतो. त्यामुळे या विषयाचं अधिक महत्त्व आहे. नंबर दोन, कमीत कमी वाचन आणि पैकीच्या पैकी मार्क्स. तीन पुस्तकं घेतली तुम्ही इतिहासाची, ती वाचून काढलीत, त्याचे शॉर्ट नोट्स बनवलेत, पुन्हा त्याचं रिव्हिजन केलं. रिव्हिजन करताना सुद्धा तीन पुस्तकांचं करावं करावं लागेल. इथं एकच पुस्तक म्हणजे कमीत कमी वाचन आणि कमीत कमी वाचनामध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळू शकतात, असा बेनिफिट केवळ इंडियन पॉलिटीमध्ये आहे, हे लक्षात ठेवा. नंबर तिसरा फायदा जो आहे तो आहे इतर विषयांचा बेस हा इंडियन पॉलिटीमुळे होतो. म्हणजे तुम्हाला हे पंधरा मार्क्स मिळतातच, पण चालू घडामोडी आहे, चालू घडामोडीमध्ये घडणाऱ्या ज्या घडामोडी आहेत त्यांना आधार काय आहे, तर त्यांना आधार आहे इंडियन पॉलिटी. चालू घडामोडीमध्ये राष्ट्रपतींच्या संदर्भात एखादा मुद्दा आलाय, म्हणजे राष्ट्रपतींनी अभिभाषण केलं असं तुम्ही चालू घडामोडीमध्ये वाचलं, पण राष्ट्रपतींचं अभिभाषण म्हणजे काय माहिती नाही. कायदेमंडळाने एखादा कायदा केला हे तुम्ही चालू घडामोडीमध्ये वाचलत, पण कायदेमंडळ म्हणजे काय, कायदेमंडळाला कायदा करण्याचा अधिकार कसा आहे, आत्ताच म्हणजे वर्तमान स्थितीमध्ये सर्वोच्च न्यायालय श्रेष्ठ का संसद श्रेष्ठ असा एक वाद राजकीय पटलावरती आहे. हे ज्या वेळेला तुम्ही चालू घडामोडीमध्ये वाचता तेव्हा जोपर्यंत तुम्हाला इंडियन पॉलिटी कळत नाही तोपर्यंत चालू घडामोडीमधले मुद्दे सुद्धा तुम्हाला कळणार नाहीत किंवा त्याचं तुम्हाला आकलन करता येणार नाही. त्यामुळे चालू घडामोडीतल्या बऱ्यापैकी मुद्द्यांचं जर आकलन होणं आवश्यक असेल तर त्याचा बेस असणारा विषय हा इंडियन पॉलिटी आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. दुसऱ्या एका विषयाकडे या अर्थशास्त्र. अर्थशास्त्रामध्ये वित्त आयोग आहे. या वित्त आयोगाचं कलम आहे कलम दोनशे ऐंशी. मग पुन्हा कलम, कलम म्हणजे इंडियन पॉलिटी. मग तुम्हाला वित्त आयोग काय आहे, त्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण असतात, त्यांची नेमणूक कोण करतात, त्यांचं कार्य काय वगैरे वगैरेच्या गोष्टी ह्या तुम्हाला वाचाव्या लागतील, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. सुप्रीम कोर्टाने एखादा निर्णय दिलेला आहे, चालू घडामोडीमध्ये तो निर्णय आलाय, पण सुप्रीम कोर्टाचे पॉवर काय आहेत, हायकोर्टाचे पॉवर काय आहेत, सुप्रीम कोर्ट निर्णय देत असताना कुठल्या कलमांच्या आधारे, म्हणजे परवा झालेली जी घटना आहे तामिळनाडूमधली त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने कुठल्या कलमाचा आधार घेऊन न्यायालयीन हस्तक्षेप केला वगैरे वगैरेचे मुद्दे तुम्हाला तेव्हाच कळतील जेव्हा तुम्ही इंडियन पॉलिटी हा विषय अभ्यासाल.
म्हणजे केवळ मार्क मिळवून देणारा हा विषय आहे का? तर केवळ मार्क मिळवून देणारा हा विषय नाही, तर इतर विषयांचा पाया म्हणून सुद्धा, बेस म्हणून सुद्धा इंडियन पॉलिटी काम करत असतो, हे लक्षात घ्या. पुढे आहे एकाच संदर्भ पुस्तकावर तयारी, याबद्दल मी चर्चा केलीच. एकच पुस्तक वाचून तुम्ही इंडियन पॉलिटीवर मार्क्स मिळवू शकता. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे वाढणारा आत्मविश्वास. जर एखादा विषय आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळवून देत असेल तर स्पर्धा परीक्षेत वाढणारा आत्मविश्वास किती महत्वाचा आहे. म्हणजे एकदा आपल्या डोक्यात क्लिअर होईल की इंडियन पॉलिटी हा विषय संपला तर आपल्याला हमखास मार्क येणार. तुम्ही ज्यावेळेला दुसऱ्या विषयाची तयारी करायला जाल त्यावेळेला तुमचा आत्मविश्वास हा निश्चितपणे वाढलेला असेल. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये जर महत्वाचं काय असेल तर आहे आत्मविश्वास वाढणं. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही इंडियन पॉलिटीचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जर बघितलेत तर तुम्हाला लक्षात येईल, अरे टॉपिक सोडून आयोगाने प्रश्नच विचारलेला नाही. जो प्रश्न इकॉनॉमी किंवा चालू घडामोडी किंवा इतिहासामध्ये विचारल्या जाण्याची शक्यता असते, म्हणजे तुम्ही जे पुस्तक वाचता त्याच्या बाहेर प्रश्न येण्याची शक्यता इतर विषयांमध्ये असते, पण इंडियन पॉलिटी या विषयामध्ये तशी शक्यता नाही. त्यानंतर ठराविक टॉपिक आहेत, त्याच टॉपिकवर आयोगाने वारंवार प्रश्न विचारलेले आहेत, हे सुद्धा तुम्हाला दिसेल. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की घटना निर्माण करण्याची प्रक्रिया हे पहिलं टॉपिक आहे, त्या पहिल्या टॉपिकवरच आयोगाने अधिकाधिक प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे या अठ्ठावीस तीस प्रकरणांपैकी पंधरा ते सोळा प्रकरणं अशी आहेत ज्या प्रकरणांवर आयोग वारंवार प्रश्न विचारतो. जर तुम्ही त्या प्रकरणांची अधिक तयारी केलीत तर इंडियन पॉलिटीमध्ये तुम्हाला हमखास गुण मिळणार आहेत. विद्यार्थी मित्र हो, हे लक्षात घ्या की ही दहावी बारावी किंवा तुमच्या कॉलेजची परीक्षा नाही, तर ही स्पर्धा परीक्षा आहे. आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये जागा कमी असतात आणि फॉर्म भरपूर येतात, म्हणजे इच्छा असणारे उमेदवार भरपूर आहेत. अगदी कंबाईनच्या पूर्व परीक्षेचा विचार केला तर पावणे तीन लाख अर्ज आले होते आणि जागांची संख्या आहे किती, तीनशे, दोनशे, शंभर इतकी इतकी भयान स्पर्धा वाढलेली आहे. अशा स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये जर तुम्ही करिअर करणार असाल तर तुम्हाला या क्षेत्रामध्ये अधिकाधिक गुण मिळवून देणारा विषय म्हणून इंडियन पॉलिटी निश्चितच तुम्हाला फायद्याचा ठरणार आहे. ज्या मुद्द्यापासून मी सुरुवात केली होती की कुठलाही देश हा त्या देशाच्या तरुणांच्या स्वप्नावर अवलंबून आहे. आपल्या देशातले तरुण वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये करिअर करतायत, काही जण स्पर्धा परीक्षेचं क्षेत्र निवडतायत. मी हा व्हिडिओ यासाठी केला कारण इंडियन पॉलिटी सारखा विषय, त्यानंतर क्रमाने इतर विषयांबद्दल आमचे तज्ज्ञ प्राध्यापक आपल्याशी बोलतीलच, तर असे विषय जर तुम्ही कमी काळामध्ये तयार केलेत आणि कमी काळामध्ये जर तुम्ही यश मिळवलं तर प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख करण्यामध्ये तुमची मदत होणार आहे.
आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आहेत. पंच्याहत्तर वर्षानंतरचा जर भारत आपण पाहिला तर आपल्या देशाची राजकीय व्यवस्था, शैक्षणिक व्यवस्था, आरोग्य व्यवस्था ही इतकी कुचकामी ठरलेली आहे. अशा वेळेला सामान्य लोकांचा आधार या देशातले प्रशासक आहेत. मग जिल्ह्याच्या कलेक्टर पासून ते गावाच्या तलाठीपर्यंत, जिल्हा परिषदेच्या सीओ पासून ते अगदी गावामध्ये काम करणाऱ्या ग्रामसेवकांपर्यंत, आपल्या जिल्हा रुग्णालयामध्ये असणाऱ्या त्या तज्ज्ञ डॉक्टरांपासून ते गावामध्ये काम करणाऱ्या आरोग्य सेविक सेवक आणि सेविकांपर्यंत ही सगळी प्रशासकीय यंत्रणा जर अधिकाधिक लोकाभिमुख झाली तर भारतीय संविधानाचं जे अंतिम लक्ष आहे लोककल्याणाचं, ते साधता येईल आणि हीच खरी आपली देशभक्ती असणार आहे. त्यामुळे कमीत कमी वेळेमध्ये स्पर्धा परीक्षेत यश मिळवा, पद मिळवा आणि त्या पदावरती जाऊन असं उत्तुंग काम करा की तुमच्या कामाने या देशातल्या सामान्य माणसाच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आले पाहिजेत. आम्ही जेव्हा स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये पाहतो त्यावेळेला ही मुलं तीन वर्ष चार वर्ष अभ्यास करतात आणि तरी सुद्धा त्यांना यश मिळत नाही. त्यावेळेला त्यांच्या अपयशाची कारणं ज्या वेळेला आम्ही त्यांच्या अनुभवातून ऐकतो त्यावेळेला हीच उत्तरं आहेत की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना चुकीच्या विषयापासून आपण सुरुवात केली किंवा आपण वर्षभर काहीच केलं नाही, नुसतंच आपण नोट्स काढत राहिलो, नोट्स कसे काढावेच हेच आम्हाला माहिती नाही वगैरे वगैरेच्या गोष्टी ही मुलं आपल्या मनोगतामध्ये आम्हाला सांगतात, तेव्हा दुःख होतं. त्यामुळे हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनीला याचा लाभ होईल. अर्थात इंडियन पॉलिटी पासूनच करा का नाही, तुम्हाला अन्य विषयापासून वाटलं तरी सुद्धा तुम्ही करू शकता, पण हे लक्षात ठेवा की पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणाऱ्या विषयामध्ये इंडियन पॉलिटी हा विषय अव्वल आहे. तर या विषयाचा अभ्यास करा आणि अधिक अधिक मार्क्स मिळवा. धन्यवाद.